तर आज मनपा उमेदवारी अर्ज भरण्याचा नामांकनाचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे प्रत्येक झोन कार्यालयावर बरीचशी गर्दी झालेली आहे. सगळे उमेदवार उत्सुक आहेत आज शेवटला दिवस असल्यामुळं आणि त्यांच्यासोबतच्या कार्यकर्त्यांचाही तेवढाच जल्लोष पाहायला मिळत आहे. सध्या आपण आलेलो आहे राजापेठ झोन कार्यालयावर. या ठिकाणी बरेचसे उमेदवार आहे, काही नामांकन भरून आलेले आहे बाहेर, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. तर दादा, कुठल्या प्रभागामधून आपण भरलेला आहे आणि
प्रभाग नंबर ग्यारह, रुक्मिणी नगर, फैजलपुरा।
आपलं नाव सांगा.
अब्दुल नफीस अब्दुल हफीज़ और हमारी माँ उम्मीदवार है शाहिदा पर बानो अब्दुल हफीज़ जी।
तो बी एस पी से जो फॉर्म भरा है तो कैसी उत्सुकता है, प्रभाग में कैसा लोगों का माहौल है?
प्रभाग में माहौल तो काफ़ी अच्छा है, सर्व समाज हमारे से जुड़ा है। बी एस पी का मतलब बोले तो सर्व समाज, सर्व समाज के साथ में हम बी एस पी के साथ में जुड़े हैं। बी एस पी के साथ में हमारा सर्व समाज हमारे प्रभाग का जुड़ा है। और इससे पहले जो नगर सेवक रह चुके हैं, जो भी नगर रह चुके हैं, तो आपके पास में श्याम नगर, किशोर नगर, रुक्मिणी नगर, जो बड़े बड़े डेवलपमेंट एरिया है, उनके पीछे आज भी गंदगी है, दिखते अच्छे हैं, पीछे पूरी गंदगी पड़ी है और ढेर बढ़ते चले। और इसी तरह हमारे बस्ती में फैजलपुरा जो बिछड़ा हुआ करके छोड़ दी जाती है, वहाँ पर बे बेकारी बेरोज़गारी बढ़ते जा रही है और कोई ध्यान देने वाला है नहीं। इन मुद्दों के साथ में बी जे पी उतरी मैदान में।
फैजलपुरा रुक्मिणी नगर एरिया देखा जाए तो सबसे पहले कौन सी चीज़ पर वहाँ पर डेवलपमेंट होना ज़रूरी है, क्या लगता
सबसे पहले डेवलपमेंट होना चाहिए वहाँ के रोज़ रोज़मर्रा की ज़िंदगी जो रोज़गारों के लिए। आज इतनी बड़ी नांदगांव में एम I D C है, किसी नगर सेवक ने फैजलपुरे का लड़का, एक भी लड़का ना वहाँ पर जॉब पे लगाया, ना बेकारी कम करने की कोशिश किया, काम धंधे की रोज़गार के बारे में किसी ने नहीं सोचा। हम ये मुद्दों को लेकर उतरे हैं और साफ़ सफाई तो एक आम बात है, हम उसको बढ़ा के कर चढ़ा के करेंगे, मगर ख़ास बात ये हमारे बस्ती के अंदर जो रोज़मर्रा की ज़िंदगी हो रही है लोगों की, बेरोज़गारी बढ़ती चल रही है, उस मुद्दों को लेकर हम उतरे हैं मैदान में।
है? बी एस पी के जो <clears throat> जिला प्रमुख अभी नेता है अजय गोंडाने, उनका कैसा आपको प्रतिसाद है?
बहुत बढ़िया प्रतिशत है, बहुत बढ़िया इंसान है, बहुत पार्टी के लिए काफ़ी उनका जिम्मेदारी दी गई है और वो काफ़ी पार्टी के लिए उत्साह रहते हैं और सर्व समाज को लेकर चलने वाला व्यक्ति है और काफ़ी काफ़ी पार्टी को बढ़ाना और लोगों को समझाना और जोड़ने के लिए वो व्यक्ति परफेक्ट और सही जगह पे है।
तर यांच्यासोबत आणखी बरेचसे उमेदवार आपण यांच्या या ठिकाणी आलेले आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
उमेदवारी दाखल केली आणि हात या चिन्हावरून मी लढते आहे. माझं नाव मैथिली मनीष पाटील.
काय अजेंडा काय आपला विकासाचा प्रभागातला?
आमची लढाई विकासासोबत आहे.
हो ना, काय कशा प्रकारचा विकास?
अमरावतीचा जो विकास खुंटलेला आहे त्या विकासाबद्दल आमची लढाई आहे. माझ्या ताई, मी अनुसूचित जातीमधून आहे. माझ्या ताई मैथिली पाटील ह्या ओबीसीमधून आहेत. माझ्या दुसऱ्या ताई माझ्या दुसऱ्या ताई महल्ले ताई ह्या ओपन महिलामधून आहेत. माझे तिसरे बंधू मागे आहेत, राजूभाऊ शिरभाते, ते ओपन पुरुषमधून आहे. आम्ही चौघही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस प या पक्षाकडून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि आमची जी लढाई आहे, अमरावतीचा जो विकास खुंटलेला त्या विकासासोबत आमची लढाई आहे. तो विकास आम्हाला आमच्या वार्डात कसा खेचून आणता येईल त्याच्यासोबत आमची लढाई आहे. आमची लढाई कुठल्याच उमेदवारासोबत नाही. आमची जी लढाई आम्ही लढतो आहे ही अमरावतीचा विकास खुंटलेला आहे, तो विकासाची गंगा आम्हाला आमच्या वार्डात कशी खेचून आणता येईल. याच्या आधी जे काही नगरसेवक होते, ज्या आमच्या वार्डामध्ये संजय गांधी नगर, कल्याण नगर, सबनीस प्लाट, दरोगा प्लाट, बापटवाडी, बेलपुरा ह्या ज्या काही दलित वस्त्या आहेत, ह्या दलित वस्त्यामध्ये दहा वर्षापासून जे काही नगरसेवक होते त्यांनी विकास ह्या दलित वस्त्यामध्ये पोहोचवला नाही. तो विकास कसा आम्हाला खेचून आणता येईल या विकासासाठी आमची चौघाचीही लढाई आहे. माझ्या दोन बहिणी माझ्यासोबत आहेत, माझा एक भाऊ माझ्यासोबत आहे. आम्ही चौघही मिळून आणि एक पक्ष आमचा पाचवा जो आहे तो आमच्यासोबत आहे. आमची निशाणी ही पंजा राहणार आहे आणि पंजा हा सर्वांना सर्वांना सोबत घेऊन हा विकास घडवून आणणार आहे.
तर आम आदमी पार्टीकडून नामांकन भरून आलेले उमेदवार आपल्याबरोबर आहेत. दादा, आपलं नाव?
मी लक्ष्मण भिकूसिंग गौर वा प्रभाग क्रमांक बारा, स्वामी विवेकानंद कॉलनी, आम आदमी पार्टीचा ड प्रवर्गामधून मी नामांकन भरलेलं आहे. आणि आम आमच्या पार्टीचा एकच उद्देश आहे की जे मूलभूत गरजा आहेत प्रभागामध्ये, आरोग्याच्या सुविधा आहेत त्या उप उपलब्ध करणे, मोहल्ला क्लिनिक जे जे दिल्ली पॅटर्नची आहे ती दिल्ली पॅटर्नची मोहल्ला क्लिनिक आपल्या प्रभागामध्ये सुरू करणे, रोजगार उपलब्ध करणे करून देणे, महिलां महिला ज्या बाहेर कामाला जातात तर ते कामाला न जा बाहेर न जाता आपल्या प्रभागातील त्या महिलांचा उद्योग कसा उभा राहील हे आमचं लक्ष आहे. आणि जे तरुण शि सुशिक्षित मुलं मुली आहेत त्या मुली मुला मुलींना बारावीनंतर काय करावे हा मोठा प्रश्न असतो. तर ते आमचे जे तज्ज्ञ मंडळी आहेत त्या तज्ज्ञ मंडळीसोबत मिळून आम्ही त्यांना मार्गदर्शन वगैरे करणार आहोत का भविष्यामध्ये काय करायचं आहे. कारण या युवकांकडे, या शिकलेल्या युवक युवतींकडे आजपर्यंत कोणी लक्ष दिलेलं नाही आणि जे मूलभूत गरजा आहे ते पूर्ण करण्याचा आमचा आम आदमी पार्टीचा ध्येय आहे. त्यासाठी माझी उमेदवारी ड प्र मधून आहे, आम आदमीचे बेलपुरा प- स्वामी विवेकानंदमधून आम्ही निवडून पूर्ण पॅनल आहे आमचा. अ, सतीश भाऊ दु- दुबे यांचे मिसेस आहे नि निशा दुबे. आम्ही निवडून आल्यावर आमचा हा उद्देश राहील का जे मूलभूत जे गरजा आहेत, जसं आ आधार कार्ड ब बनलेले नाही आहेत, अ, घरकुलचे काही प कामं राहिलेले आहेत आणि पे पेन्शनचे कामं राहिले आहेत, रॅशन कार्ड बनलेली नाही आहेत, कोणाचे रॅशनचं नाव टाकायचं आहे, कोणाचं नाव कमी करायचं आहे, हे य- निराधारचं आहे, पेन्शनचं आहे, संजय गांधी निराधार योजनाचं आहे आणि जे पैसे थांबलेले आहेत ते पूर्ण कसे मिळतील लोकांना आणि त्या पूर्ण अ, कागदपत्र प्रभागामध्ये शिबिरं लावून त्यांना तिथच्या तिथं कसं ब- लवकरात लवकर मिळेल. कारण बिचारे कामधंदा सोडून आपल्या तहसील आणि ब- कलेक्टरमध्ये चकरा मारतात, त्यांची रोजीरोटी पडते. हे काम प्रभागातच करणार आहोत. जर आम्हाला जन जनतेने निवडून दिलं तर आमचा गाडगेबाबांचा जो खराटा आहे आहे आम आदमी पार्टीची निशाणी आहे, या खराटावर ज- बट बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना निवडून आणलं तर हे काम पूर्ण शक्य होईल. प्रभागातच आम्ही पूर्ण काम करण्याचा प्रयत्न करू. मोहल्ला क्लिनिकसारख्या, शाळेतील शिष्यवृत्तीसारख्या ज्या दिल्लीमध्ये चालू आहेत, दोन हजार रुपये विद्यार्थ्यांना जे ब- वार्षिका मिळते ती पण दिल्ली ज- बोर्डाशी संलग्न करून आम्ही ह्या विद्यार्थ्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आ तर आमची विंद जनतेला विनंती आहे की बेलपुरा अ, स्वामी विवेकानंद बा प्रभाग क्रमांक बारामधून आमचे जे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना झाडू अ, ख जी बटन आहे खराट्याची ती बटन दाबून न- प्रचंड बहुमताने विजयी करा. आमचा विजय हा आम जनतेचा विजय आहे.
सर्वात महत्त्वाचं अ, आता विवेकानंद कॉलनी वगळता प्र फ्रेजर प- प- बेलपुरा जो विभाग आहे, बेलपुरा विभाग भरपूर मागासलेला आहे, बऱ्याचशा तिथे डेव्हलपमेंट बाकी आहे. तर बेलपुऱ्यासाठी कोणता कोणता मेन अजेंडा आहे?
नाही बघा कसं, आता आम्ही याच्या अगोदरही एजेंडा केलेला, सत्यामुळे आम्ही सत्यात न होते तरीसुद्धा तुम्हाला माहिती आहे की रोड क्रांती आमची होती, त्यानंतर गुडचा गणपती असे आम्ही अगोदर हे आंदोलन केलेलं आहे आणि त्यामुळे हॉटेल वेश वाहिनी बारा हो हॉटेल वेश वाहिनी आम्ही आणली अमरावतीत. त्यानंतर C T scan machine Irwin, C T scan machine Akola Lady Hardinge हे आमच्या हातातली आहे आणि जवळपास अठरा रोड देखील आमच्या कार्यकर्त्यामुळे हे म्हणजे नवीनीकरण करण्यात आलं. आणि यावर्षी आमचा पूर्ण पॅनल लढून राहिला. जसं की भाऊने सांगितलं, अ मध्ये संदीपजी मेश्राम आहे आणि ब मध्ये क- काळे मॅडम आहे, आतमध्ये ते बनून राहिले इलेक्शनचा. क मध्ये माझी मिसेस निशा दुबे आणि ड मध्ये लक्ष्मणजी गौर.
लक्ष्मण भिकू सिंग गौर.
तो हे लोकांना आम्ही पहिल्यांदा निवडूनसाठी म्हणजे पॅनल टाकलेला.
ए एम सीमध्ये. तो जनताशी आपल्याला फक्त एकच विनंती की यांना तुम्ही निवडून या. निवडा एकदा हे निवडले तर आम्ही मोहल्ला क्लिनिक आणि दिल्लीचे जे पण सुविधा आहे, स्वास्थ्य सुविधा, स्वच्छता, हे सर्व आम्ही राबवू शकतो. जर मोठी आमची पूर्ण सिटीमध्ये सीटं आली, जवळपास तीसचे वरती सीट आली, तर हे सर्व आम्ही करणार आहे.
आणि बेलपुऱ्यामध्ये विशेष आमचा असा कल राहील का बेलपुरा हा मागासलेला भाग आहे. यामध्ये बरेच लोकांना रोजगार उपलब्ध नाही, बरेच महिला ह्या ब- आपल्या रोजगारासाठी बाहेर निघतात. तर या बेलपुरामध्ये प्रभागामध्ये म, आणि ब शक्यतो आमचा पूर्ण प्रभाग राहील, पण बेलपुऱ्याकडे विशेष असं लक्ष राहील का यांना रोजगार कसा मिळेल, हा मूलभूत एक गरज आहे. दुसरी मूलभूत गरज आहे की स्वच्छता. वे नाल्या भरलेल्या असतात, नाली साफ होत नाही, कचरा असतो पडलेला, अ, वेळोवेळी त्या त्याच्यामुळे आजार निर्माण होतात आणि अ, लोकांना एवढा वेळ नाही का कंप्लेंट कराल. इथं ह्या कंप्लेंट करायचा भागच आम्ही ठेवणार नाही आहे. स्पेशली एक असे कॅम्पेन राबवू का जेणेकरून एक कायमस्वरूपी आम्ही कचऱ्याची विल्हेवाट लावू, परमनंट इलाज करून टाकू.
परमनंट इलाज करून टाकू.
म्हणजे आरोग्य सुविधा जी आहे आ- हे कचऱ्यामुळे निर्माण होते. आम्ही कचऱ्याचा ब- व- विल्हेवा विल्हेवाट वे- योग्य पद्धतीने लावू. शिक्षणावर लक्ष देऊ, कारण आमचा ब जो मागासलेला भाग आहे, कोणतीही समस्या ही शिक्षणामुळे प- ने- शिक्षण नसल्यामुळे निर्माण होते. शिक्षणाचा स्तर कसा उंचावेल, आमचा गरिबाचा विद्यार्थी हा कसा उ उच्च पदावर जाईल, याच्यासाठी आम्ही योग्य ते मार्गदर्शन करणार आहोत.
आमच्याकडे सर पूर्ण पॅनल क्वालिफाईड आहे. माझे स्वतःकडे सात मास्टर डिग्री आहे आणि हे पण सर्व आपले जे पहिल्यांदा उभे राहिले पण सर्व क्वालिफाईड लोक आहे. आणि मुलांसाठी, बेरोजगारसाठी आमचे भरपूर काय प्लॅन आहे. जर इकडे आम्ही निवडून आले तर बिलकुल पूर्ण प्लॅन्स आम्ही राबवणार आहे. लोकांना रोजगाराची नदी संधी देणार आहे. त्या व्यतिरिक्त त्यांना स्वयंरोजगारची आम्ही ट्रेनिंग पूर्ण देणार आहे.
बेसिक समस्या स्वच्छता किंवा या तर असतातच, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोजगारावर सर्वप्रथम काम करण्याची अ, आम आदमी पार्टीच्या उमेदवारांची या ठिकाणी इच्छा आहे.
आणि सर, आम्ही हे पहिल्यांदा निवडणूक नि- निवडणुकीला उभे आहोत. आम्ही सर्वसामान्य जनतेतूनच आहोत, आम जनता आहे. आमच्या पार्टीचंही नाव आम आदमी आहे. आमच्या जे समक्ष ब- सर्व जे आहेत, तर असं आम्ही त्यांच्याशी पूर्ण बराबरी करू शकत नाही. आमचा एकच उद्देश आहे की कमी पैशामध्ये इलेक्शन झालं पाहिजे, कमी प्रचारामध्ये पण इलेक्शन झालं पाहिजे. हा आमचा एक उद्देश आहे की सर्वसामान्य जनतेतूनही लोक निवडून आलेले पाहिजे.